नमस्कार मंडळी, जय shivray. माझे अनुभव या आपल्या youtube चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मी आता आहे chiplun शहराच्या जवळ असणाऱ्या govalkot या गावामध्ये आणि आपण आता या ठिकाणी असलेला govalkot किल्ला पाहायला निघालो आहे. या किल्ल्याला जाण्यासाठी आपल्याला govalkot या गावामध्ये यायचे आणि तिथं करंजेश्वरी देवीचं मंदिर आहे. पटवर्धन या घराण्याचं कुलदैवत असणारी ही करंजेश्वरी देवी, तिथून आपल्या ट्रेकला सुरुवात होते. अगदी एकदम साठ मीटर एवढी या फक्त किल्ल्याची उंची आहे. चला तर आपण आज या किल्ल्याची सविस्तर माहिती पाहूयात आणि किल्ला एक्सप्लोअर करूयात. आपण पाहू शकतो या ठिकाणी बुरुज आहे, सोबत तटबंदी. या ठिकाणी देखील बुरुज आणि तटबंदी, मात्र इथला जो मुख्य प्रवेशद्वार होता किंवा दरवाजा होता तो काय अस्तित्वात नाही. या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी माहितीपर बोर्ड लावलेला आहे. या ठिकाणी अनेक तोफा आहेत. तोफांमध्ये देखील प्रकार असतात. काही तोफा या ओतीव स्वरूपाच्या असतात आणि काही तोफा या बांगडीला बांगडी लावून अशा केलेल्या असतात, त्यांना बांगडी तोफा म्हणतात. या किल्ल्याचा जो विस्तार आहे तो पूर्व पश्चिम असा आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून एकशे ऐंशी फूट किंवा साठ मीटर एवढाच उंचीवरती आहे. chiplun शहराच्या लगतची असणारी जी वाशिष्ठी नदी आहे, नदीच्या एका किनाऱ्यावरतीच हा जो दुर्ग आहे त्याची बांधणी झालेली आहे.
एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी प्रकर्षाने जाणवते की ज्या ज्या ठिकाणी महत्त्वाचे अवशेष आहेत त्या ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत छोटे छोटे आणि त्याच्यावरती स्कॅनरनं आपल्या स्कॅन करून त्याची माहिती देखील आपण इत्यंभूत घेऊ शकतो. तर या ठिकाणी सदर आहे, सदरेच्या पलीकडेच पाण्याचा टाका आहे. बघा, या ठिकाणी चुन्याचा गाणा आहे, परंतु तो सध्या गवतामध्ये लपला आहे. हे सदर ही या किल्ल्याची उत्तर बाजू आहे आणि उत्तर बाजूकडून ही वाशिष्ठी नदी अशी वाहत गेली आणि या ठिकाणी पुढच्या बाजूला वाशिष्ठी नदी पुढं समुद्राला जाऊन मिळते. या किल्ल्या किल्ल्याचं एक वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी बावीस तोफा सापडलेले होते आणि त्यापैकी काही अशा ओळीनं इथं मांडून ठेवलेले आहेत. तर अत्यंत सुंदर जुन्या काळाचं फील देणारा हा किल्ला आहे. याचं बांधकाम नक्की कोणी केलं हे माहीत नसलं तरी आदिलशाहीच्या काळामध्ये याचं बांधकाम झालं असावं. अंजनवेलचा किल्ला जो बांधलेला होता आदिलशाहनं, त्याच्याच काळात या किल्ल्याचं देखील बांधकाम झालेलं. आपण आता या किल्ल्यावरील सर्वात उंच जागा त्या ठिकाणी निघालो आहे.
या किल्ल्याचा छोटेखानी itihas आपण जरा पाहूयात. जो govalkot किल्ल्याचा प्रदेश होता त्या काळात किल्ला नव्हता, पण तो हा प्रदेश जो होता चिपळूणचा तो बहामनी सत्तेच्या काळात विजयनगरच्या साम्राज्याकडे होता. त्यानंतर हा किल्ला बहुधा आदिलशाही काळात बांधला गेला असावा, कारण अंजनवेलचा किल्ला देखील आदिलशाहीच्या काळातच बांधला गेला. त्यानंतर हा किल्ला सोळाशे साठ ते सोळाशे सत्तर या काळामध्ये शिवछत्रपतींच्या आधिपत्याखाली होता. त्यानंतर सोळाशे अठ्ठ्याण्णव साली हा किल्ला सिद्दीच्या ताब्यात गेला आणि सिद्दीकडून तो किल्ला परत घेण्यासाठी बरेच प्रयत्न झाले. पहिला प्रयत्न म्हणजे सतराशे तेहतीसमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी तो घेण्यासाठी प्रयत्न केला. त्यासाठी स्वतः बाजीराव peshwe आणि त्यांच्यासोबत फत्तेसिंग भोसले हे देखील या ठिकाणी आलेले होते. त्याचं वर्णन आपल्याला इतिहासात संदर्भ सापडतात, परंतु तरी देखील किल्ला तो त्यांच्याकडे गेला नाही. त्याच्यापूर्वी चिमाजी अप्पांना कोकणातली मोहीम काढण्यासाठी स्वतः छत्रपती शाहू महाराजांनी सांगितलेलं होतं, परंतु चिमाजी अप्पा चालढकल करत होते. त्याच्यावर चिडून जाऊन छत्रपती शाहू महाराजांनी तुम्ही जर घेत नसाल हा ही मोहीम तर मी स्वतः ही मोहीम हाती घेतो असे म्हटले. त्याच्यामुळं बाजीराव peshwe आणि फत्तेसिंग भोसले यांनी सतराशे तेहतीसमध्ये किल्ल्यावर हल्ला केला, परंतु तो स प्रयत्न सफल झाला नाही. त्यानंतर लगेच सतराशे चौतीसमध्ये देखील चिमाजी अप्पांनी या ठिकाणी मोहीम काढली, ती देखील फत्ते झाली नाही. त्यानंतर सतराशे चव्वेचाळीसमध्ये हा किल्ला सिद्धी याकूतकडे असल्याची नोंद आहे. आंग्र्यांनी देखील या ठिकाणी येऊन बरेचसे प्रयत्न केले, परंतु ते देखील सफल झाले नाहीत. सतराशे पंचेचाळीसमध्ये हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. सतराशे अठ्ठेचाळीसमधली एक नोंद आहे की त्या काळामध्ये या किल्ल्याला govindgad असं म्हटलं जात होतं. तर त्याच्यापूर्वी ज्यावेळी छत्रपती shivaji महाराजांनी हा किल्ला जिंकला होता, सोळाशे साठ ते सोळाशे सत्तरमध्ये अंमल होता त्यांचा, त्या काळामध्ये चिपळूणचा kot असंच याचं नाव होतं. त्यानंतर सतराशे अठ्ठेचाळीसमध्ये ही नोंद सापडते. त्यानंतर सतराशे पंचावन्नमध्ये हा किल्ला पेशव्यांच्या ताब्यात गेला. अठराशे एकोणीसमध्ये हा किल्ला इंग्रजांनी ताब्यात घेतला. अठराशे बासष्ट साली या किल्ल्यावरती बावीस तोफा असल्याची नोंद इतिहासामध्ये सापडते. तर असा या किल्ल्याचा छोटासा itihas आहे. बघा, या ठिकाणी देखील एक तळ आहे. हे या रेडजाई मंदिराच्या समोरच आहे. तर हे गडाकडचे उत्तरेचे प्रवेशद्वार आहे, परंतु आता सध्याला या ठिकाणी गवत वाढले.
त्या काळामध्ये या चिपळूणपासून ते दाभोळची खाडी इथपर्यंत समुद्री व्यापार चालायचा. अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापर्यंत या ठिकाणाहून व्यापार चालायचा असं इतिहासात त्याचा उल्लेख आहे, संदर्भ आहेत. तर त्या व्यापारावरती देखरेख ठेवण्यासाठी, त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी या govalkot किल्ल्याची निर्मिती केली. आणि एकंदरीतच हा एकदम छोटासा किल्ला आहे. अगदी अर्धा तास हा किल्ला पाहायला खूप झाला. आजचा हा आपला छोटासा govalkot किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन ऐतिहासिक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय shivray, जय शंभूराजे.